मंडळींनो, कसे आहात? मजेत ना? अरे वा, एकदम छान, सगळेच मजेत दिसत आहेत. आज तर रविवारचा दिवस. तुम्ही म्हणाल आज ही बाई काय दाखवत आहे व्हिडिओमध्ये. काय आहे माहिती आहे का, आमच्याकडे दर रविवारी ऑर्गॅनिक भाजीपाला विकला जातो. अर्थात शेतकरी वर्ग, शेतकरी बंधू वर्ग, सगळे आदिवासी बांधव तिथे विकायला येतात आणि ती फक्त सकाळची रविवारची वेळ असते. आणि सकाळी साधारण आठ ते दहा, साडेदहापर्यंत हा भाजीपाला मिळतो. आणि मी तर अगदी वेडीच होते त्या भाजीपाला घेण्यासाठी. तर तुम्ही म्हणाल की आज ही काय मंडई उचलून आणली आहे. तर बघूया आपण काय काय भाज्या घेतल्या आहेत त्या. चला तर मग शिल्पाज मॅजिकल फूड सिक्रेटमध्ये पुन्हा एकदा तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर बघा, आज मंडईतनं मी आणला आहे ताजा ताजा मुळा. मुळ्याच्या पाल्यापासनं पण आपण भाजी आणि थालीपीठ करू शकतो. आणि आदिवासी बांधव असल्यामुळे वेगवेगळ्या भाज्या, ताज्या भाज्या आपल्याला मिळतात. डांगर ते पण एकदम गावठी, गवार आणि एकदम रिझनेबल रेटमध्ये. अजून काय पाहिजे? शरीराला काहीतरी पौष्टिक आणि ताजं मिळावं त्यासाठी रविवारची सकाळची माझी ही धडपड. खूप धावपळीत जाऊन दोन तास लाईनीत उभं राहून हा भाजीपाला आणला जातो. हा आहे गावठी कोबी, अतिशय चवदार लागणार तो. सिमला मिरची बघा किती ताजी आणि फ्रेश. काकडी मस्त आहे ना, एकदम ताजा ताजा भाजीपाला मला मिळतो. दोन तास जातात व धावपळीत, पण ठीक आहे ना, घरच्यांसाठी तेवढं तर नक्कीच करायला पाहिजे. हा आहे टमॅटो. ही कुठली भाजी आहे सांगा बरं मला. मला वाटतं ही चवळी आहे. नंतर हा ही आहे फ्लावर, गाजर. नंतर हा पाला ओळखू येतोय का तुम्हाला कोणाला? अहो हो, तोच हा शेवग्याचा पाला. ह्याच्यापासनं मस्त भाजी आणि अजून काय काय आपण बनवणार आहोत. नक्कीच माझा व्हिडिओ बघत राहा आणि मला लाईक आणि सबस्क्राईब करत जा शिल्पाज मॅजिकल फूड सिक्रेटला. वेगवेगळ्या भाज्यांची मी फार वेडी आहे. आता त्यातच ही आहे दोडका, मस्त ताजा ताजा आहे की नाही, हे बघा एकदम कोवळा. नंतर ही आहे हिरवी काकडी. तुमच्याकडे काय म्हणता, हिरवी काकडीच ना की अजून काही वेगळा शब्द आहे? या आहेत वालाच्या शेंगा. वाव, खूपच छान, ताज्या ताज्या फ्रेश. हे आहे गिलके. गिलक्याची आपण भाजी व्यतिरिक्त काहीतरी बनवणार आहोत नक्कीच. नंतर ही आहे तोंडली. तोंडली आवडता की नाही तुम्हाला कोणाला? नुसतं राईसमध्ये नाही हो, नुसतं बिर्याणीत नाही, त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही काही बनवता का तोंडल्याचं? नक्की मला कळवा. हे आहे आपलं बीट, रक्तवाढीसाठी एकदम उपयुक्त.
बघू त्याच्यापासून आपण काय बनवणार आहोत. आणि ही आहे भेंडी, ताजी ताजी एकदम. अख्खी मंडईच तुम्हाला उचलून आणल्यासारखं वाटत असेल. <laughs> मी खरंच खूप साऱ्या भाज्या आणल्या आहेत, कारण की त्या लवकर मिळत नाही. दर रविवारीच येतो भाजीपाला तिथे आणि नंबर लागेलच असं नसतं. त्याच्यामुळे जेव्हा मला जमतं तेव्हा मी खूप साऱ्या भाज्या आणते. हा आहे श्रावण घेवडा, खूपच छान आहे, ताजा आहे, फ्रेश आहे. ह्यावेळेस वांगी नाही मिळाली मला. वांगी अर्थात किडकी होती, त्याच्यामुळे मी आणली नाही, कारण ते सेंद्रिय खतावर निर्मित असल्यामुळे त्याच्यावर फवारणी होत नाही. फक्त शेणखताची, गांडूळ खताचीच फवारणी होते किंवा गोमूत्र वगैरे टाकून ह्या भाज्या पिकवल्या जातात. त्याच्यामुळे वांगे थोडेसे किडके होते, समजू शकतो आपण. हे आहे मस्त भरताचं वांग, हे मिळालं मला. नंतर आवळा, आत्ता आपण आवळ्यापासून पदार्थ बनवलाच आहे, ज्यूस बनवला आहे, ते मी थोड्या वेळातच यूट्यूबला डाउनलोड करते. हाय की नाही, किती सारा भाजीपाला. ह्या व्यतिरिक्त कांदे आमच्याकडे शंभर रुपयाला पाच किलो मिळाले, तुमच्याकडे कितीला आहेत? आणि लसूण हा मला शंभरला नाही, एकशे वीसला दोन किलो भेटला आहे. गावठी नाही आहे पण it's okay. तुमच्याकडे कितीला मिळतो आहे नक्की कळवा. ही अशी आपली मंडई, रविवारची माझी रोजची धावपळ, दर रविवारची. हं, अर्थात खिशात मनी असेल तर सगळे कामं होतात, आणि आठवड्याच्या शेवटी जरा गडबडच असते पैशांची, पण it's okay, होतं ॲडजस्ट. बघा बरं किती छान वाटतं हा भाजीपाला. आठवडाभर आपण याच्यापासनं काय काय प्रयोग करणार आहे आणि यूट्यूबला टाकणार आहे. सगळ्यांना मस्त वाटतायत ना भाजीपाला पाहून, एकदम फ्रेश मूड, एकदम नाईस लुक, हो की नाही? चला तर मग याच्यापासून आपण काही ना काही नवीन पदार्थ बनवूया. मग नक्की लाईक करा, शिल्पाज मॅजिकल फूड सिक्रेटला सबस्क्राईब करा आणि तुमच्या सगळ्या नातेवाईकांमध्ये, मित्रमंडळींमध्ये शेअर करा. Thank you.